हाय बहिणीनो भावांनो, सकाळचे दहा वाजलेत बघा. आता बघा धुणं धुवून घेते बेगीनं बघा, थेंब येईन बघा. लय आबाळ आलाय आमच्या इकडं, गडगड वाजायला लागलं बघा. आता वाळत नाही बघा, घरामध्ये दोरी टाकावं लागन आणि हे कपडे वाळू घालावं लागन बघा बहिणीनो भावांनो. लयच असं पाऊस यायला लागला आता इकडं. छत्री घेऊन राहील उभा, काय तोंड बघायला लागला.
पावसात कपडे.
काल पावसाने भिजली बघा, त्याच्यानं झोपली होती बघा, त्याच्यानं उशीर झालाय बहिणींनो, त्याच्यानं धुणं धुवायला लागली बघा आता.
सरपण आला गोपाळ.
लेकराला एक म्हणलं का एकच काम करायला लागले तर पोरं लय दिवाने झाले तर फोन फोन बी देत नाही पाच मिनिट. बघू शकता बघा पाऊस यायला लागला. बेगीनं धुवून घेते बघा आता कपडे. त्या पावसाचं काहीच काम नाही ना, लोकायला पोट भरू द्याव का नाही या पावसात. बाया बाया खुरपायला गेल्या रानात, पूर्ण हाजरी होऊ द्याव का नाही. त्या शेतकऱ्याचं बी चण व्हायला लागलं तर शेत आया बायाला खुरपू द्यायचं, संध्याकाळी यायचं पाच सहा वाजता, तोंड घेऊन कवा बी येते. काल आम्ही सरपणाला गेलो बघा, लय ऊन होतं बहिणीनं भावानं, का लगेच आला या मरणाचा पाऊस गडगड. आमची केदारी झाली या तिथून चिखला मातीचा आला, आम्हाला चलाय पाय सटकत होते चिखलामध्ये. मरणाचे तिथून झाड येत मध्ये येता बी येत नाही होत, तसंच आला बहिणीनं भावानं. झालं बघा धुना माझा बहिणीनं भावानं. आता हे बघा पाऊस कसा यायला लागला बघू शकतात. आबाळण हे ते लय आलं बघा इकडं. ए सरपण आणून ठुरा घरामध्ये.
यांना उपाशी ठेवायचं बघा. हे पोरं काम बी ऐकत नाही, काही नाही बघा. पाऊस यायला लागला, मी धुणं धुतलं बघा. यांना कळत नाही मायचं ते दुखायलेलं आहे बाबा, सरपण हे ठेवावा. नुसते मोबाईल बघत आहेत बघा घेऊ घेऊन, काम नाही ऐकत काही नाही हे पोरं. त्या शेळ्याला बांधायला लागले मधामध्ये. शेळ्या म्हणजे शेळ्याला काय बांधाय, सरपण ठेवायचं ना पोटाला खायचं पहिले. चुलीवर स्वयंपाक करावा लागते. सरपण भिजल्यावर चुलीवर करा येते का बहिणीनं भावानं? क- करा करा येत नाही बघा. ते बघा पाऊस यायला लागला, बघू शकता तुम्ही, लई जोरात पाऊस यायला लागला इकडे. कळाय पाहिजे त्यांना. आणि सरपण भेटल्यावर मी बी चुलीवर स्वयंपाक करत नसते. काय करायचं नाही आपल्याला बी. माझं तर जेवण झालं बघा, उपाशी झोपण ती पोरं. काय करायचं नाही आपल्याला, आपली काळजी करत नाही मग आपण कशाला करायचं त्यांना? काय गरज पडली नाही आपल्याला बी. बघू शकतात किती पाऊस यायला लागला बहिणीनं भावानं. लय जोरात पाऊस यायला लागला. लोकायला काम करू द्यावं बघा, पोट भरू द्यावं या पावसानं. गरीबाला काय केल्याशिवाय रोज मजुरी केला तर दोनशे रुपये भेटते, नाही तर काय शंभर रुपये हवाली करते शेतकरी लोक. अर्धा पाऊस झाला तर दोन वाजता झालं, शंभरच रुपये देते बघा, दोन वाजले तरी बी. एवढं बरोबर करावं लागते गरीब माणसाला दुसऱ्याच्या शेतामध्ये. शेतावाल्याचा लय फायदा असते बघा, गरीबाचं काय खरं नसते बघा. शेतामध्ये राब राब करावं लागते लोकांच्या. रोज मजुरीचं काय खरं नसते बहिणीनं भावांनो. लेकरायला शिकवलं तर ह्या मोदीनं न लेकरायला नोकऱ्या नाही काढत, काही नाही. माणसाच्या जागी मिशीन लावली बघा, पैसे मोजायला हे करायला नोकऱ्या करत होते उली तिली. तेरावी बारावी शिकून शाला लेकरं घरी बसायला लागलेत बघा, मायबापाच्या जीवावर खात. कामं नाही धंदे नाही. पोलिस बोलायला गेलं तर काय बी करायला लागलेत लेकरं. बोलायचं जमाय नाही आताच्या लेकरायला, लगेच गरम काय बी करून घ्यायला लागले जीवाचं ते. त्याच्यानं बोलत नाही बघा. मी तर माझं एक पोरगं तेरावी शिकलेलं आहे बघा मोठं, संभाजीनगरला शिकायला होता. आता मी पण त्याला काय बोलत नाही काय नाही, सारखा मोबाईल बघत बसते बघा. हे आज ते बघते. पाऊस यायला लागला, बघू शकता तुम्ही बहिणीनं भावांनो. काल पावसामुळं मला दुखणंच आलं बघा बहिणीनं भावानं. बा पावसात बा सरपण आणलं, त्याच्यामुळं डोकं आणि ताप आले बघा थोडे. नरडं पण तळतळ केलं, अर्धी भाकर खाली बघा. भाकर पण खाऊ वाटाय नाही मला, त्याच्यामुळं खाली भुरकी बराबर भुरकी तेल खाली बघा, भुरकी तेल खाली बघा बहिणीनं भावानं. खावा म्हणलं, हातापायला गोळे आणि हे ते या लागलेत बघा. धुणं धुतलं आताशी.
दोन वाजलंय बघा आता, दोन अडीच वाजले.
सरपंच हो ना ती व्हिडिओ काढायला निघाली सरपंच हो ना.
मला म्हणायला लागला इथे, मी व्हिडिओ काढायला लागली बघा बहिणीनं, आणि मला म्हणायला पोरग सरपंच हो. सरपंच व्हायचं का व्हिडिओ काढू मी? त्यांना कळत नाही का सरपंच व्हायचं? मला म्हणायला लागलाय सरपंच हो. <laughs> मी पण होत नसते, माझं पण डोकं फिरलं ना बहिणींना, मी पण काही करत नसते. डायरेक्ट मस्त कोणी केलं तर भाकरी करून द्यायचं बघा, नाही कोणी केलं सरपण काडी नाही ठेवलं, गॅस पण संपलेला आहे बघा. आणि सरपण नाही ठेवल्यावर मी पण काही करत नसते, स्वयंपाक गियपाक उपाशी ठेवत असते मी बी. कवर आपण पण ताण घ्यायचा बायानं, आपल्याला पण जीव आहे ना. त्यांना वाटते आलात फिरावा आलात खावावा, त्यांना पण कळाय पाहिजे ना. सरपण काढी ठेवा बाबा, हिरो काढ काढायली मम्मी ठेवावं सरपण. ते बघा पाट कशी चिमी कशी बसली, चिमी या चिमी बघा कशी बघा ते पाट माझ्याकडं मस्त बसली आहे बाजीवर बघा. कसली ह्या जनावरांची आईस आहे बघा, सोय आहे. माणसाला राब राब करावं लागते, पाला आणावं लागते त्यांना. आणि यांना काय घोर आहे ते ह्या शेळ्याला. चिम्या इकडं बघ चिम्या, काय घोर नाही यांना. बघा कशी बसली बाजीवर बहिणीनं भावानं, बघू शकता तुम्ही, मस्त बाजीवर बसली बघा. आता गाभण आहे बघा ती पाट, आणि इकू पण वाटाय नाही तिला. आता विकणार होते बघा ह्या गुरुवारी, पण पोरग म्हणायला लागला आता गाभा गेली मम्मी विकू नको राहू दे म्हणायला लागलाय. त्याच्यामुळं मग आता कुठं पण चारा झालाय, खुरपाय गेला का बांधावटा बांधून दिली का कुठं पण खायला भेटते त्यांना. त्याच्यामुळं त्याच्यामुळं आता ठेवायची तिला, विकायची नाही बघा. पाऊस आला बघा, आता धुणं वाळू घालणार होते. आता मधामध्ये फॅन फॅन लावून लाईट आहे बघा, फॅन लावून सण्या आता धुणं वाळू घालावं लागन. लेकरायला काय ते जीन्स पॅन्टी वाळत नाही काही नाही, आता धुवायचं बंद करावं लागन बघा. हे बघा आमच्या घरामध्ये बी पाऊस गळते बघा बहिणीनं भावानं. हप्ता काढला नाही अजून काही नाही. तीन हजार रुपये दे म्हणायला लागला बघा घरांचं. कुठून द्यायचे आपल्या पावसामध्ये घरांचोकला तीन हजार रुपये? गोरगरिबाची कोणालाच माया येत नाही बघा बहिणीनं भावांनो. असं राहावं लागते पावसा पाण्याचं. मला चार लाख रुपये गेले बघा ह्या घराला बांधून. चार लाख रुपये पदरचे घातलेत बघा, दोन लाख रुपये मी, आणि एक लाख रुपया बघा ते याचे आले मिस्त्रीला दिलेत बघा मी पन्नास साठ हजार रुपये. इतकं खर्च आला आणि त्यानं पण अधुरं काम केलं माझं, गेलं सोडून सण्या बघा, काहीच केलं नाही त्यानं पण. अर्धे भिताड राहिली बघा, मधामध्ये पाणी गळायला लागलं बघा, बघू शकता तुम्ही या पत्रात बघा, कुठल्या जे पत्र टाकलेत वर त्याच्यामधून पाणी गळायला लागलं बघा इथे. आता काय करावा, गोरगरिबाला अशी अडचण काढावं लागते पाणी पावसाची.
हे पावसानं लई धन केली बघा. पाऊस आला का बेजारी होते बघा आम्हाला, झोपायला पण जागा नसते. असंच का ठेवावं लागते, चुटके बुटके ठेवायचं आणि पाणी फेकायचं. एक एक तास पाणी व- व- रात्रभर पाऊस ब- आला तर आम्हाला एक एक दोन दोन तास जागी राहावं लागते बहिणीनं भावानं घरामध्ये, रूममध्ये पाणी फेकावं लागते. लय आमचे ग आपदा उडते बघा घरामध्ये पाऊस आल्यावर. झोपायला आम्हाला जागा नसते बघा, प- पाऊस गळते बघा घरात. विटा लावा काय लावा, एकदा तर डोक्यामध्येच माझ्या वीट पडली असते बा बहिणीनं भावांनो. ते बघा अजून जखम आहे माझ्या डोक्यामध्ये, बघू शकता तुम्ही इथं दिसाय नाही बघा आता इथं लय दुखायला लागलं बघा डोकं. त्या रोजी विटाचा तुकडा पडला माझ्या डोक्यामध्ये. घरी पोरं नाही होते दोघं बी, ॲडमिशनला गेलता बारकं आणि बा मोठा क्रिकेट खेळायला गेला आणि तिथं शाळेमध्ये बसला बघा. आणि घरामध्ये असं पत्रातून पाऊस लागला बघा. आणि मी असं उचकन लावायला गेली पत्रामध्ये, तर ते व- पहिलेच विटाचा तुकडा लावलेला होता बारक्या मुलानं माझ्या, तर डोक्यामध्येच पडलं बघा. असं रक्तच निघालं बडबड डोक्यातून माझ्या. काय करावं, लय गरिबीची अं, हे असते, तळमळ असते. आणि त्या घरामधली ते पहिले जुन्या माझ्या सासऱ्या रूम बांधलेली होती, ते पण रूम अर्धी बा अं, हे केलेली होती बघा, पाळलेली होती. तर त्याच्यामुळं ते पण अं, जरा उच झाली आणि पहिलीची रूम झाली खुजी आणि पत्राचं पाणी येते मधामध्ये, त्याच्यामुळं उचकन लावावं लागते बघा त्याला. आणि त्याच्यानंतर ते पाणी जाते बघा मागं. आणि ते लेकरं पुन्हा बारकं बारकं झोपायला जात होता प पत्रावर उन्हाळ्याचा, त्याच्यामुळं लय पाऊस गळाला बघा त्या रोजी मधातच. लय आमची बेजारी झाली बघा. तीन वाजता झोपलात बघा आम्ही, तीन वाजता तर पाणीच काढत घेतलं. हे बघा इकडं हे बाथरूम पहिलं होतं बघा जुनं, माझ्या पोरानं मी बांधलं बघा. हे चार पाच सहा थरं घेतले ते बघू शकता तुम्ही. ते नव्या विटाचे सिमेंटाचे पोते माझे खराब झाले बघा दोन, कसं तरी. आता पावसानं दगड झाली बघा बाहेर होते, आम्हालाच राहायला जागा नाही तर ते सिमेंटाचे पोते कुठं ठेवा ब- बहिणीनो भावांनो मित्रांनो. मग त्याच्यामुळं बाहेर टाकून दिले बघा त्या चवाळ्यात. त्या पावसानं बघा त्या चवाळ्यानं काय होणार आहे, ते वाऱ्यानं सिमेंट दगड होते बघा. तर इथं पाऊस आहे बघा, पावसानं सगळे दगड झाले. दोन सिमेंटाचे पोते माझे खराब झाले बहिणीनो भावांनो. आता साडेचारशे साडेचारशेला बघा अं, ते याचं का अठरा टेकचं पोत आहे बघा, अठरा टेक पोतं आणलेलं होतं माझं बांधकामाला, पूर्ण तेच वापरलेलं आहे मी सिमेंट बांधकामाला, बघू शकता. त्याच्यामुळं आंघोळ केला तिकडे माणसं इकडं दिसत होते, त्याच्यामुळं पाच सहा थरं घेतलेत बघा. आंघोळ करायला होईल म्हणे मम्मी तुला इकडं. बरं बरं, आम्ही मग तेवढं तरी पोताचं काम एवढं तरी लावलं सिमेंटाचं. बहिणीनो भावांनो आजचा हिडो इथंच संपते बघा. माझ्या हिडोला लाईक करत जा, सपोर्ट करत जा बघा, फॉलो करत जा, माझा हिडो बघत जा बघा. Bye bye.